आपला छत्रपती संभाजीनगर मधला लखन आणि महबूब ही गाडी धावली, तर लोकांची एक इच्छा आहे की हारण्या आणि लखन ही गाडी पलावा.
हो, 100%. आज आमची त्या दिवशी पण मैदानातच काल चर्चा झाली.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ, आपला काल हारण्या आणि मांगरी तात्याचा सुंदर महान भारत केसरी जोडी काल पुन्हा गुलालात राहिली आणि आपला द्वितीय क्रमांक झाला. काय सांगाल कालच्या विषयी?
हो, कालची गाडी चांगल्यापैकी पळाली आणि चांगल्यापैकी गाडी पळत असती, कारण महान भारत केसरीला आम्ही ज्यावेळेस पायरा केला होता तेव्हा पूर्ण राज्यात भारतभर बघितली समजाची ती गाडी कशी पळाली. त्याच्यामुळे त्याच वेळेस आम्हाला त्या सर्व शुभेच्छा आलेल्या होत्या. आणि काही दिवस आम्ही मुद्दामून थांबलो होतो की बोलू चांगल्या मोठ्या मैदानाला पळू, पण कुठेशीन तरी आम्हाला पुसेगाव मैदान हा घरणिकीच्या राजाच्या जोडीला पळण्याचा योग आला आणि मांगडे त्याला दुसऱ्या बैलाच्या जोडीला, गुरुच्या जोडीला पळण्याचा योग आला. त्याच्यामुळे कुठेशीन तरी आम्ही त्या मैदानापासून वंचित राहिलो. तर आता असं झालं की मुलशी बोललं तर तात्यांच्याच एरियातला भाग, तर तात्यांचा मला फोन आला का अशा अशा मैदानाला आपण गाडी पळू, आणि गाडी पळाली, आम्हाला आश्वासन होती. तर मग त्याच्यामुळं आम्ही त्यांना तात्यांना होकार दिला आणि गाडी पळवली.
गाडी गटापासून तर फायनल पर्यंत कशी पळाली?
गाडी सुंदर पळाली, गटाला पण चांगली पळाली. याला फक्त कुठेशीन तरी आमची एक थोडीशी कमतरता अशी भागली की अचानक तात्याला मी हो बोलल्यामुळे जे सोडणार आपला झेंडापंच त्याने ऑलरेडी दुसऱ्याकडं या घेतलेले होता, म्हणजे ते झेंड्याचं काम करतात, त्याच्यामुळे जो सोडणार सोमा पेडगावचा, आणि नानांनी पण वासराचा त्याच्या नवीन वासराचा कुठंतरी एक पैरा केलेला होता, त्याच्यामुळे ते दोघांना तिथे येताना आला. मग मी आपण नांदिवलीचे प्रज्वलदीप धोणे, अविनाश रसाल आपलं आणि जगदीश म्हात्रे चिंचपाडा, असं मी या जोडीदारांच्या संगीला जाऊन आणि मग त्या हरण्याची सुट्टी बिट्टी त्या लोकांनीच केली आणि मग आम्ही त्या 2 नंबरच्या गुलालाला पात्र झालो.
नक्कीच ना. लोकांची एक इच्छा पण होती, जशी महान भारत केसरीला आपली गाडी पळाली त्याच याच्यामध्ये एक गाडी पुन्हा एकदा पळावा आणि ती काल तुम्ही एक स्वप्न पूर्ण केलं त्या महान भारत केसरीचा जोडीचा.
हो, आम्हाला 2 नंबर तिथे झाला, पण आम्ही त्याच्यात आनंद, कारण कसं असतं प्रत्येकाचे दिवस मी तुम्हाला बाईटमध्ये बोलतो का ते एकाचे दिवस एक सारखे नसतात. आज तुम्ही बघितलं असेल बकासूर हमेशा टॉप वनला चांगल्यापैकी पळणारा आणि पळा तो बैल. काल त्याचा 4 नंबर झाला, म्हणून 4 नंबर झाला म्हणून ती गाडी कुठे बॅक फुटला गेली असं बोलून आपल्याला चालणार नाही. त्याच्यानंतर हारण्या 1 नंबर घेणारा त्यांनी 2 नंबर घेतला, तर तोही कुठं कमी असं बोलून चालणार नाही. आणि महबूबने आता काल 1 नंबर घेतला, 1 नंबर घेतला त्यांनी, त्याला माझ्याकडनं शुभेच्छा. आणि लखन त्याला चांगल्यापैकी पायरा होता, दोघांची गाडी सुंदर पळाली. त्या दिवशी पण महबूबला 1 नंबर झाला, त्याची चांगली झाली. भोरच्या मैदानात कुठंतरी सेमीलाच त्याला बाहेर जावा लागला. म्हणून ह्या बैलगाडी क्षेत्राचं असं आहे की पायरा चांगला असेल, चांगल्या फिटनेसमध्ये बैल असेल तर त्या दिवशी पलाला जातो. जर एखादा बैल कुठेतरी कमजोर पळाला तर दुसऱ्या बैलाने कितीही जीव काढला तरी ती शरद होत नाही. आणि मग त्याच्यात तो खेळ आहे, यो मातीतलाच खेळ आहे. याच्यात हार जीत ही फक्त माणसांनी व्यवस्थित करायची, एकामेकाला शुभेच्छा दिल्या तर यो क्षेत्र आपला कुठेतरी अजून पुढे जाईल आणि त्याच्यात चांगल्यापैकी खेळाची मर्यादा आणि खेळ राहील.
दादा, काल स्वतः तुम्ही तात्या आणि तुम्ही तिथं मैदानात होतं, तर काय म्हणजे तुम्हाला असं वाटलं का आपली गाडी आज गुलालात राहील आणि ही जोडी पुन्हा लोकांच्या नजरेत एक चांगला प्रभाव टाकेल?
नाही, गुलालात राहील म्हणजे आज सप्त हिंदकेसरी सुंदर बोलला तर त्याचाही नाव आहे, त्याचे लोक चाहते आहेत आणि त्या बैलाची कुठेशीन तरी चांगल्या नावाची आणि चांगल्यापैकी पलतोच, कारण मी त्याला बघितला का, कारण त्या दिवशी आम्ही एकच गटात होतो, महबूब मांगडे तात्याचा सुंदर हारण्या. तर कुठेतरी मलाही त्या गोष्टीची एक खंत झाली का आज आपण एकत्र पळून आणि एकच याच्यात पळतात आणि तिथेशी एक कुठेतरी मागे जातो, एक कुठेतरी पुढे जातो. पण हा बैलगाडी क्षेत्राचा तुम्हाला मी बोललोच का हा खेळच असा आहे की कुठेतरी मागे पुढे 19-20 होणार आणि ती होणार म्हणून आपण काही त्याला एकदम बॅक फुटला बोलून जमणार नाही, तो कधीतरी याच्यात येणार. तसा काल मांगडे त्यांच्या सुंदरनी कमबॅक करून दाखवला आणि चांगल्यापैकी पळाला. जर कुठेतरी अजून एक दोन पावलाचा असा म्हणजे आमचा एक वैयक्तिक अंदाज की जर अजून थोडासा पल्ला जर लांबचा जर असता तर कुठेशीन तरी चानस भेटली असती. पण हा बैलगाडी क्षेत्र आहे, त्याच्यामुळे जसा मैदान तशी गाडी आणि तसा विजय.
कालच्या बक्षिसाविषयी सांगा ना, कसं काय होतं?
कालची बक्षीस चांगल्यापैकी होती, यात्रेची होती, रोकडेश्वर यात्रा म्हणून त्या नावाने त्यांनी गावकीचा नियोजन होता आणि बक्षिसाचं स्वरूप 1 रुपया त्यांनी कमी दिला नाही. रोखीने जे पाकिट होती ती भरून दिली. पहिल्याला होता 1,25,000, दुसऱ्याला 1 लाख, तिसऱ्याला 75, 4 नंबरचा 51,000 अशी ही पारितोषिक होती आणि टोटली रक्कम त्यांनी मोजून दिली म्हणून त्याच्यामुळं आणि चांगल्यापैकी आयोजन लवकरच त्यांनी फायनलचा या घेतला.
भरपूर दिवस झाले ना बघतो आपण, तीन फेऱ्याची मैदान आहेत ना घाटावर, आपल्या सूर्यप्रकाशच्या उजेरात फायनल होतात.
हो, आता कुठेशीन तरी पटापट करायला लागली आणि आता कशा गाड्या पण भरपूर आणि त्याच्यामुळे लवकरच नोंदणी केली जातं, त्याच्यानंतर ऑनलाईन नोंदणी होतं, त्याच्यामुळे लवकर मैदान चालू झाला तर चांगला. आणि कुठेशीन तरी एक त्यांनी घाटावरच्या लोकांनी नियमात बदल केला की दुसरा आणि आदातचा जो पूर्वी व्हायचे त्याच्यामुळे तो अंधारा पाराचा, तर त्यांनी त्याच्यातून दुसरा आदातला सेपरेट वर्ग केला आणि ओपनला सेपरेट केल्यामुळं कुठेतरी ही आता अंधाराची उणीव भासत नाही. आणि आता लाईव्हला असल्यामुळं कमिटी साताऱ्याची सक्षम असल्यामुळं आणि विलास पैलवान पण बघत असाल का तो अन्यायाला पटकन वाचा फोडणारा माणूस, तर त्याच्यामुळं ती एक आता दहशत झालेली आहे. आणि कोणी कोणाला आता काही रक्कम कमी स्वरूपात देत नाही, कोणी कोणावरती अन्यायाची अशा काही गोष्टी करूनच देत नाही आणि चांगल्यापैकी खेळ चालू आहे. आणि आता यात्रा चालू आहेत, सर्व यात्रेची एक एक दिवसाला 2-2 3-3 मैदान आहेत, त्याच्यामुळं लोक आनंद घेतात ते.
मला वाटतं रक्कमेच्या विषयी आपण जास्त महत्व आपल्या बाजूला असलेली गदा याला देत असाल.
हो, 100% ना. मी तुम्हाला बोललो ना की मी एक रुपया कोणाचा घेऊन जाणारा नाही, म्हणजे भाडा तोडा आणि कोणाची वायदे घेणारा नाही. त्याच्यामुळं मला सगळ्यात आवड रकमी बसून मला बक्षीस स्वरूपाची. आता काल सुद्धा मी मागले तर त्यांना हक्काने मागून घेतली, कारण गदा एकच होती. पण मी मागले तर त्यांना बोललो की प्राईज मी घेऊन जाणार, कारण मी एवढ्या लांबून आलो आहे. तात्या बोलले 100% घेऊन जा, माझ्या घरात आहेत आणि मी काही अडचण नाही. मग ती तात्याने मला सहखुशीने गदा दिली आणि मी ती घेऊन आलो.
गाडी जेव्हा निघली गटाला जायला तेव्हा लोकांच्या प्रतिक्रिया काय होत्या?
नाही, लोकांच्या प्रतिक्रिया गाडी पळणारच, कारण दोघांचं नावच त्या पद्धतीचं आहे. हारण्या पण आज महान भारत केसरी, पुसेगाव हिंद केसरी बोलला तर रुबाबानच हारण्या मैदानात एंट्री होतो आणि सप्त हिंद केसरी सुंदर, आणि त्या दोघांची जर गाडीचा एकत्र जर सहमत असेल आणि ती जर पलाला निघली तर त्याची चर्चा 100% राहते.
नक्कीच ना, जितका हारण्याला प्रेम भेटतो लोकांचा तुम्हाला प्रेम भेटतो. काय सांगाल घाटावरच्या लोकांचा आणि मुंबईच्या लोकांचा सगळ्याकडून प्रेम भेटतो तुम्हाला?
नाही, सगळे कोणचा चांगला. आता आपली पण लोक आपले सगळे प्रेमाखातीर आपण एकत्र करतो. आणि घाटावरती तर आता माझी निव्वळ वलख ही हरण्यामुळे झाली. मी पूर्वी जात होतो पण एवढ्या प्रमाणात नव्हतो. भिवशा पलवला, बाल्या पलवला, पण एवढ्या प्रमाणात मी पलवला नव्हता. पण आज हरण्याची जी चर्चा झाली ती ज्या पण तुम्ही एरियात कुठेही सांगली, सातारा, कराड, पुणा, नाशिक कुठेही तुम्ही बोलाल तिथं हरण्या बोलला की लगेच तिथं शेण अजून माणसाची प्रेमलता वाढते आणि आवडीने आपल्याला फोटो काढायचा या कॉन्टॅक्ट नंबर घेऊन, दादा आम्ही तुमचे फॅन आहोत, दादा आम्ही हरण्याचे फॅन आहोत, अशी आम्हाला प्रतिक्रिया करतात.
प्रवास किती लांबचा होता? कारण ज्या वेळेला तुम्ही गेलं आणि किती तासामध्ये पोहोचले तिथं?
समजा जर मी काल 6:45ला इथून घरून निघालो, एक्सप्रेस काल खुल्लाच होता, म्हणजे एवढी काही ट्रॅफिक नव्हती. पनवेल परत जाताना जो काही थोडासा अडथळा आपल्या रस्त्याच्या मुळे तेवढाच. नंतर मग याला हिंजवडी म्हणून तिथं शेण मैदान होता आणि तिथून म्हणजे त्या बाजूलाच एक 8-10 किलोमीटर असल्यामुळे कोणत्याही मी 9:30ला तिथं पोचून गेलो आणि नंतर मैदानात बैलगाडी काढली.
हारणे आपला जिद्द दाखवतो, इतका प्रवास करून सुद्धा लगेच दुसऱ्या दिवशी मैदानामध्ये.
नाही, हरण्याचं असं आहे की मला घाटावरची पण लोकं बोलतात की दादा हारण्या मुंबईवरून येऊन फ्रेशपणात राहतं, कारण कुठे तरी हरण्याला एक घरातला प्रेम भेटतो. त्याच्यामुळं हारण्या हा तिकडनं आला तरी पण आता तुम्ही बघत असाल एकदम आरामशीर, म्हणजे त्याला कोणत्याही प्रकारचा असा काही या करत नाही, मस्तपैकी आरामशीर आता तो आराम करू राहिले. आणि सर्व गोष्टीची त्याला सगळी इतरशी नाही. नानाच्या तिथं पण राहतो, पण मला तरी असा डाऊट येतोय की तिथं ह्याला इथं एक 25 लोकांच्या कुटुंबात राहण्याची सवय, आणि नानाच्या गोठ्यामध्ये कसा नाना कुठं कामास्तव गेला, नानाही 100% तेवढी मेहनत घेतो, पण तिथं त्याला पब्लिकचा सहवास जास्त भेटत नाही.
लोक नाही दिसत त्याला.
त्याच्यामुळं कुठं तरी तो मला तिथं त्याची कमतरता उणीव भासवते. आणि इथून गेल्याच्या नंतर इथं पुन्हा असो, बारामती असो, कुठेही असो, तो ज्या स्पीडमध्ये धावतो तर तो स्पीड आणि तिथल्या राहण्यात आणि तिथल्या जागेवरचा स्पीड जरा मला थोडाफार 19-20 वाटतो.
काल नाही तिथं आपला इथला आपला छत्रपती संभाजीनगर मधला लखन आणि महबूब ही गाडी धावली, तर लोकांची एक इच्छा आहे की हारण्या आणि लखन ही गाडी पलावा.
हो, 100%. आज आमची त्या दिवशी पण मैदानातच काल चर्चा झाली. लखनचे ड्रायव्हर होते, त्याच्यानंतर आवी म्हणून तो बैल सोडायला असतो, तेही बोलले दादा आपल्याला हरण्याचा पायरा करायचा, 100% करू. त्यांना सांगितलं, मी त्यांना 1-2 मैदानं सुचवल्यात, त्यांनी मला सुचवल्यात, तर त्या मैदानाला 100% पळेल. आणि लखनही चांगला लांबच्या पल्ल्याला चांगला पळतो, हरण्या चांगला पळतो आणि त्याच्यात ती गाडी चांगली पळेल.
चालेल, असंच दादा तुमचा हारण्या आणि तुम्ही नेहमी गुलालात राहो, कारण आज तुमचं प्रत्येक स्वप्न हारण्याने पूर्ण केलेले आहे. आणि ज्या प्रकारे तुम्हाला ही आज लोकप्रियता भेटतो अखंड महाराष्ट्रामध्ये नाही तर पूर्ण देशामध्ये, तर अशी जी कायम राहो आपल्या चॅनल कडून या शुभेच्छा असतील तुम्हाला.
तुम्ही माझे आले आज, समजा काल रात्री मी बारा वाजता आलो, आज सकाळी तुम्ही येऊन हरण्याची माझी विचारपूस केली आणि ती लोकांपर्यंत तुम्ही पोचवली. लोक म्हणजे सर्वच माझे फॅन आहेत, जे तुमच्या यूट्यूबचे चॅनलचे आणि ते हरण्याचे फॅन आहेत, तर त्यांनाही माझ्याकडनं शुभेच्छा आणि तूही आल्याबद्दल तुलाही शुभेच्छा.
चालेल, धन्यवाद.